ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना व स्वराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीने कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा येथे भव्य दहीहंडी उत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. मनसेचे माजी शहराध्यक्ष कौस्तुभ देसाई, माजी नगरसेविका तथा मनसेच्या महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई, स्वराज्य प्रतिष्ठान अध्यक्ष कल्पेश देसाई यांनी या भव्य उत्सवाचं आयोजन केलं होतं. कल्याण डोंबिवली ठाणे जिल्ह्यासह मुंबईतील अनेक गोविंदा पथकांनी या ठिकाणी हजेरी लावत सलामी दिली. प्रत्येक गोविंदा पथकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या ठिकाणी विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा फ्रेम प्रसाद खांडेकर, रोहित माने, नम्रता संभेराव यासह इतर सिने कलाकारांनी आणि ऑर्केस्ट्रा कलाकारांनी उपस्थित राहून कल्याणकरांचं मनोरंजन केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या दहीहंडीला यंदा 14 वर्ष पूर्ण होत असून दरवर्षी शेकडो गोविंदा पथके हजेरी लावत असतात. महाराष्ट्र हा सांस्कृतिक राज्य म्हणून विविध सण उत्सव साजरे होत असतात. दहीहंडी उत्सवाला मराठी माणूस मोठ्या प्रमाणात एकत्र येत असतो. असेच मराठी माणसांनी एकमेकांसाठी एकत्र येऊन सोबत राहावे, जेणेकरून मराठी माणसाचं खच्चीकरण होणार नाही, असं मत यावेळी मनसेचे माजी शहराध्यक्ष कौस्तुभ देसाई यांनी व्यक्त केलं. तर या ठिकाणी लावलेला ठाकरे ब्रँडचा बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. यामध्ये प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे यांचे फोटो आणि एक वज्रमूठ दाखवण्यात आली आहे. ही वज्रमूठ म्हणजे ठाकरेंची ताकद असून ही ताकद कोणीही तोडू शकत नाही. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाराष्ट्रात ठाकरेंची सत्ता असेल आणि आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे ब्रँडचाच महापौर बसेल असा विश्वास देखील कौस्तुभ देसाई यांनी व्यक्त केला.
मला या महाराष्ट्र सेनेची दहीहंडी ही यावर्षी या दहीहंडीला 14 वर्ष पूर्ण होत आहेत आणि किती सतत आतापर्यंत मला वाटतं दरवर्षी आपल्या शेकडो कार्यकर्ते गोपाल ते मंडळ येतात आणि सहभागी होतात. आतापर्यंत माझ्याकडे 70-80 काहीतरी मंडळ आलेली आहेत आपल्याकडे आणि मग तुम्ही बघत असाल पाठीमागे किती उत्साहाने ते सगळे थर लावतात आणि येत आहेत आपल्याकडे. तुम्ही बघितलं असेल त्या ह्याच्यामध्ये एक वज्रमूठ आहे. त्या वज्रमूठमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे हे एकत्र आल्यानंतर जी वज्रमूठ तयार होईल तिची ताकद बनेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी तोडू शकत नाही. आणि जे एक ताकद झाल्यानंतर जी महाराष्ट्रामध्ये सत्ता बसेल ही ठाकरे ब्रँडचीच असेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
केडीएमसीच्या निवडणुकी आहेत, ते नेमका विरोधकांना काय संदेश आहे?
हा सरळ त्यांना संदेश आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये हा नुसतं ठाकरे ब्रँडचाच महापौर बसेल त्याच्यामध्ये.
महाराष्ट्राची संस्कृती टिकली पाहिजे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची
थराची यशस्वी करावी.
नक्कीच महाराष्ट्र हा एक सांस्कृतिक प्रदेश आहे आपलं हे आणि याच्यामध्ये विविध कार्यक्रम, विविध पूर्णाचे गणपती बोला, नवरात्र बोला, दहीहंडी बोला असे येतात. तर याच्यात एक दहीहंडी एक असं आहे ना की मराठी माणूस हा एकत्र येतो याच्यामध्ये ते.
हॅलो, इथे रशीकडे जी मंडळी उभी आहेत ना सगळी, ही रशी तुम्हाला लागू शकते.
तर जसं ह्या मराठी माणूस एकत्र येतो दहीहंडीसाठी, मी सर्वांसाठी एक संदेश देण्यासाठी देतो की जसं एकत्र येतं तसंच पूर्ण आयुष्यभर सगळं मराठी माणूस एकमेकांसाठी उभे राहावा, जेणेकरून मराठी माणसं कुठे कच्चीकरण होणार नाही या गोष्टीसाठी.
तुम्ही जरा प्लीज त्या साईडला शिफ्ट व्हा सगळे. लांब लांब शिफ्ट व्हा, तिकडे रशी लागेल, कारण की बांधायला बनवायच्यात ना तुमच्यासोबत असलेल्या लहान मुलांच्या गळ्याला नाही तर.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.